उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूरच्या भवानी दरबारात जागरण गोंधळ करून धनगर समाजाच्या वतीनं आरक्षणाच्या मागणीसाठी तुळजापूर ते चौंडी पदयात्रेस सुरुवात झाली आहे.
धनगर समाजाच्या वतीनं आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर येथील तुळजाभवानीच्या दरबारात जागरण गोंधळ करून धनगर समाजाच्या वतीने तुळजापूर ते चौंडी पदयात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. भाजप सरकार चले जाओ या पदयात्रेला मेंढरांसह धनगर समाज रस्त्यावर उतरलाय. तुळजापूर ते चौंडी 200 किलोमीटरची ही पदयात्रा आहे. भाजप सरकार चले जाओ, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, धनगरांना आरक्षण मिळालंच पाहिजे, या सरकारचं करायचं काय, खाली मुंडकं वरती पाय आदी घोषणांनी तुळजापूर शहर दुमदुमून गेलं होतं. तुळजाभवानी मंदिरात जागरण गोंधळ घालून या पदयात्रेला प्रारंभ झालाय. याप्रसंगी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासह विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं या पदयात्रेला पाठिंबा देण्यात आलाय.
आणि टीसच्या माध्यमातून धनगर समाजाची फसवणूक केली जाते. टीसला आमचा विरोध असताना जबरदस्ती टीस आमच्या माथी मारला जाते. आमचं फक्त एकच म्हणणं आहे, धनगर आणि धनगड याच्यातील दुरुस्ती करा आणि धनगर समाजाला आरक्षणाची अंमलबजावणी करा. धनगर समाजाला जर आरक्षण नाही दिलं तर धनगर समाज इथून पुढे बीजेपी सोबत कधीच राहणार नाहीये.
स्वरूप काय आहे आंदोलनाचं, यात्रेचं स्वरूप काय, कोण कोण सहभागी होणार आहे याच्यामध्ये पदयात्रेमध्ये?
आज भाजपा सरकारने आरक्षण न दिल्यामुळे भाजपा सरकार चले जाओ या नावाने ही पदयात्रा तुळजापूर ते चौंडी या दरम्यान आपण काढत आहोत. या पदयात्रेच्या माध्यमातून सर्व राजकीय सामाजिक संघटना, सर्व धनगर समाज बांधव, कोणताही ना नेता ना पक्ष, फक्त धनगर आरक्षण हेच लक्ष असं उराशी बाळगून या यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत.
मेंढरं आहेत, बाकी आहेत सगळं, तुमचा पूर्ण समाज रस्त्यावर उतरलेला आहे, सगळं काही लोक घरासहित आलेले आहेत. काय नेमकं वातावरण काय असं असणार आहे?
आज धनगर समाजामध्ये
या ठिकाणी तुळजापूरमध्ये कुठल्या पद्धतीने या ठिकाणी आज या ठिकाणी आरक्षणाची मागणी करण्यात आली. आपल्यासोबत धनगर समाजाचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्याकडे मला सांगा, कुठल्या पद्धतीचा या ठिकाणी
आमचं आंदोलन आमच्या आरक्षणाचे आंदोलन आहे. घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण आमचं आहे. कलम 36ला आमचं नाव असताना धनगड आणि धनगर याच्यामध्ये भेद करून आजपर्यंत सरकारने, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, सगळ्या सरकारने आमच्या धनगरासमोर अन्याय केलाय. म्हणून अन्याय केलाय म्हणून हा तरुण जागे झालाय, हा तरुण निघालाय. लाखो संख्येने आम्ही आज निवडून जाणार आहोत. आम्ही आरक्षण मिळण्यासाठी, आमचा अधिकार मिळण्यासाठी आम्ही ह्याच्यापुढे आम्ही वेगळ्या मार्गाने आंदोलन करू. आता सत्याग्रह आमचा आहे.
कुठल्या पद्धतीचा आजचा हा
आमचं आंदोलन लोकशाहीबद्दल आंदोलन आमचं आहे. लोकशाहीबद्दल आमचं मोर्चा आहे. सरकार मागणं आहे, सरकारला एक महिन्याचा अल्टिमेट आहे की आम्हाला नाही दिलं आणि पुढचा मार्ग आमचा वेगळा आहे.
सुरुवात कुठली पद्धतीचा आजचा हा मला सांगा, कुठल्या पद्धतीचा आज या ठिकाणी रॅली निघालेली आहे?
आज तुम्ही पाहताय की या सरकारनी, फडणवीस सरकारनी 2014मध्ये माझ्या समाजाची बारामतीमध्ये फसवणूक केलेली होती. हे महाशय पहिल्या कॅबिनेटला माझ्या धनगर समाजाला, माझ्या वंचित समाजाला, जो माझा समाज बालाघाटामध्ये सह्याद्रीच्या कुशीमध्ये शेळ्या मेंढ्या घेऊन फिरतो, त्या माझ्या भोळ्या भाबड्या समाजाला या फसनवीसांनी अक्षरशः फसवलेलं आहे. आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी आज आई भवानीच्या, ज्याचं कुलदैवत, अख्ख्या देशाचं कुलदैवत माझी आई भवानी तुळजाभवानी आहे. आज आम्ही सगळेजण आईचा मळवट लेऊन, आईच्या भूमीत जागरण गोंधळ करून आम्ही सर्वांनी प्रेरणेने हे आज आंदोलन छेडलेलं आहे. आज माझा तमाम धनगर बांधव जो सह्याद्रीच्या खुशीत राहतो, तुळजापूरच्या बालाघाटात राहतो, हा माझा समाज एकत्रितपणे या सरकार
प्रतिनिधी आयुब शेख सह cameraman Siddique Patel, NTV news Marathi, Tuljapur, Osmanabad.